बाळाजी जनार्दन भानू नावाच्या माणसाला कुणीच ओळखत नाही, पण याच माणसाला अख्खा महाराष्ट्रच काय तर संपूर्ण भारत ओळखतो ते एका वेगळ्या नावानं, ते म्हणजे nana fadnavis. 1761च्या पानिपतातल्या पराभवानंतर मराठेशाही संपते की काय अशी भीती जेव्हा निर्माण झाली तेव्हा तीन माणसांनी पुढच्या 50 वर्षांसाठी मराठेशाहीचा काळ लांबवला. त्या तीन लोकांची नावं सांगता येतील. पहिलं म्हणजे अर्थातच माधवराव पेशवे, दुसरं म्हणजे शिंदे आणि तिसरं म्हणजे फडणवीस. अर्थात शिंदे फडणवीस म्हणजे ते नव्हे तर mahadji Shinde आणि nana fadnavis. विषय नाना फडणवीसांचा आहे तर फक्त फडणवीसांच्या बद्दलच बोलूया. अत्यंत धोरणी, चाणाक्ष आणि संपूर्ण जगाची खबरबात आपल्याजवळ ठेवणारे नाना हे मराठेशाहीतील एक अत्यंत महत्त्वाचे कारभारी होते. राघोबा पेशव्यांच्या कारस्थानापासून peshwai वाचवली नानांनीच. mahadji Shinde यांना सोबत घेऊन त्यांनी दिल्लीचं राजकारण केलं, दिल्ली आपल्या ताब्यात ठेवली. पण या राजकारणाबरोबरच नाना एक महान ईश्वर भक्त आणि एक रसिक व्यक्तिमत्व होते. nana fadnavis हे तत्कालीन महाराष्ट्रातील एक अत्यंत श्रीमंत व्यक्ती होते. कोकणातल्या त्यांच्या मूळ गावापासून म्हणजे वेळासपासून पुढे वेरूळपर्यंत आणि त्यानंतर वाईपर्यंत प्रत्येक गावात नानांनी घाट उभे केले, मंदिरं बांधली, त्याचबरोबर वाडे देखील बांधले. तुम्ही जर शाहरुख खानचा स्वदेश पाहिला असेल तर त्या चित्रपटात दाखवलेला नदीचा घाट, तिथली मंदिरं हे सगळं नाना फडणवीसांनीच बांधलेलं आहे. ते गाव आहे मेणवली. त्या घाटावर अमृतेश्वर आणि लक्ष्मी वासुदेवाची मंदिरं आहेत. तिथेच कृष्णेच्या काठावर नानांचा राहता वाडा देखील आहे. प्रवरा आणि गोदावरी या नद्यांच्या संगमावर कायगाव टोखे या ठिकाणी नानांनी एक घाट आणि एक वाडा देखील बांधलेला आहे. पण संपूर्ण हिंदुस्थानातलं सर्वात मोठं तीर्थक्षेत्र म्हणजे काशी. काशीला देखील दुर्गा घाटावर नानांनी एक दक्षिणी पद्धतीचा वाडा बांधलेला आहे. पण त्याहीपेक्षा मोठं काहीतरी पुण्यकृत्य करावं असं नानांची इच्छा होती. त्याप्रमाणे नानांनी एक योजना आखली. काशीच्या जवळ गंगा नदीला दक्षिणेकडून येणारी एक उपनदी मिळते. त्या नदीचं नाव आहे कर्मनाश नदी. कर्मनाश नदीच्या पाण्याला जर स्पर्श केला तर आपण आयुष्यभर केलेल्या सर्व पुण्यांचा ऱ्हास होतो आणि कर्माचा नाश होतो, अशी भारतातल्या हिंदूंची आणि बौद्धांची समजूत आहे. पण अर्थातच एवढं मोठं पात्र असणाऱ्या या नदीवरून कोणताही पूल नव्हता. त्यामुळं ही नदी लोकांना नावेतून बसून पार करावी लागे आणि त्यामुळं लोकांचा या नदीच्या पाण्याला स्पर्श व्हायचा. बरं, या नदीवर याच्या अगोदर अनेकांनी पूल बांधायचा प्रयत्न देखील केलेला, पण तो प्रत्येक वेळी फसलेलाच होता. 1790च्या सुमारास नानांनी या कर्मनाश नदीवर आपण एक पूल बांधायचा असं ठरवलं आणि आपले कारकून भास्करपंत कुंटे यांना पुलाचा पाया खणण्यास सांगितले. परंतु नदीमध्ये वाळूचा भराव जास्त आणि पाण्याचा जोर देखील होता, त्यामुळे नदीचा पाया काढता येईना. तेव्हा भास्करपंत कुंटेंनी एका मांत्रिकाला बोलवून त्या ठिकाणी अनुष्ठानं करायला सुरुवात केली. ही गोष्ट नाना फडणवीसांना कळल्यावर नानांनी ती अनुष्ठानं बंद करायला सांगितली आणि एका बेकर नावाच्या युरोपीय कारागिराला बोलवून घेतले आणि त्याला 20,000 रुपये देऊन नदीत पाया खणण्याला सांगितले. तेव्हा उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं या बेकर नावाच्या गृहस्थानं नदीचा पाया खणून दिला. त्या ठिकाणी पुलाचं काम देखील सुरू झालं, दगडी खांब उभे राहिले आणि त्याच वेळी इसवी सन 1800 साली नाना फडणवीसांचा मृत्यू झाला आणि हा पूल अधुरा राहिला. नाना फडणवीसांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रात घडलेल्या अनेक घटनांच्यामुळे नाना फडणवीसांचे वंशज हा पूल पूर्ण करू शकले नाहीत. पण 1831 साली राय पटनीमल नावाच्या एका काशीच्या उमरावानं हा पूल पूर्ण करायचा चंग बांधला. नानांनी पाया खणलेलाच होता, त्या ठिकाणी दगडी खांब देखील रोवलेले होते. त्याच पायावर राय पटनीमलने 1831 साली इंग्रजांच्या मदतीने एक पूल उभा केला, जो आज देखील कर्मनाश नदीवर आहे. नानांनी ठरवलेला पूल जरी पूर्ण झाला नसला तरी आज 200 वर्षानंतर उभा असणाऱ्या पुलाचा पाया नानांनी स्वतःच खणलेला होता. ही गोष्ट मराठी माणसासाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्रापासून दूर उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यांच्या सीमेवरील एका नदीवर एका मराठ्यांच्या नेत्यानं केलेलं हे विकासाचं काम आज इतिहासाच्या पानात जरी विरून गेलं असलं तरी ते आज लोकांच्या समोर आणायचं काम हे आमच्यासारख्या लोकांचं आहे, ते आम्ही जबाबदारीनं करू. तुम्हाला नाना फडणवीसांचं हे काम कसं वाटलं ते जरूर सांगा. त्याचबरोबर नानांनी महाराष्ट्रभर आणि देशभरातल्या अनेक ठिकाणी केलेली बांधकामं, त्यांनी बांधलेली मंदिरं, घाट यांच्याबद्दल देखील आपण आपलं मत जरूर नोंदवा. याशिवाय नानांची मराठ्यांचे कारभारी म्हणून, महाराष्ट्राचे एक नेते म्हणून जी कामगिरी आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, आम्हाला ते वाचायला नक्की आवडेल. याशिवाय नाना फडणवीसांच्या बद्दल किंवा महादजी शिंदेच्या बद्दल जर आणखी काही तुमचे प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आम्ही त्याच्यावर वेगळा व्हिडिओ करून त्याची उत्तरं तुम्हाला नक्की देऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवरती कमेंट करत राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.